जय शिवराय. छत्रपती sambhajimaharaj बुधभूषणमच्या पहिल्या अध्यायाच्या दुसऱ्या श्लोकात म्हणतात, शशांक मौलिम भसितेन भासुरम पंचानन शैलसुताधिनाथम त्रक्षम गिरीशम दशबाहुमंडितम कुबेरमित्र सततम नमामी. याचा मराठी अर्थ असा, मुकुटावर चंद्र विराजमान असलेल्या, भस्माने शरीर चमकत असणाऱ्या, सिंहरूपी कन्येचा पती, त्रिनेत्रधारी हिमालयाचा स्वामी, दशभुजांनी शोभणारा, कुबेराचा मित्र असणाऱ्या देवतेला म्हणजे श्री शिवशंकराला मी नेहमीच नमन करत असतो. असं पहिल्या अध्यायाच्या दुसऱ्या श्लोकात श्री शंकराची स्तुती करताना छत्रपती sambhajimaharaj लिहितात. जय शिवराय.